सुस्वागतम. टीव्ही बुलंद सेनेत आपलं स्वागत आहे. आवाज स्वराज्याचा. टीव्ही बुलंद सेनेचे संपादक संतोष कोल्हे पाटील यांच्या मालकीचं अख्यात असले चॅनल टीव्ही बुलंदसेना नंबर वनचं लोगो सध्या महाराष्ट्रामध्ये माजी कृषी मंत्री खासदार शरद पवार चंद्र यांच्या पार्टीला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह देण्यात आलेले आहे. मात्र या चिन्हाला टीव्ही बुलंद सेनेचा लोगो असल्यामुळं हे चिन्ह तात्काळ रद्द करावा याकरता जालना लोकसभेचे नेते तथा बुलंद सेनेचे पक्षप्रमुख, टीव्ही बुलंद सेनेचे मुख्य संपादक, मालक, संचालक हे राज्य मुख्य निवडणूक आयोग यांच्याकडं थेट तक्रार येत्या तीन ते चार दिवसात करणार आहे आणि त्या अनुषंगाने बुलंदसेना पार्टीसुद्धा त्यावरती राज्य पातळीवरती आक्रमक भूमिका घेणार आहे. त्याचं कारण तसंच आहे, कारण स्वराज्याकरता बुलंदसेना पार्टी काम करते, स्वराज्याकरता टीव्ही बुलंदसेना नंबर वन आहे आणि स्वराज्याकरताच तो अधिकार त्या त्या लोबोचा अधिकार आमचा असू शकतो हे सामान्य जनता मानते, त्यामागचे ते कारण. टीव्ही बुलंदसेना न्यूज नेटवर्क, आवाज स्वराज्याचा, एकमेव स्वराज्याचे रोखठोक मराठी चॅनल टीव्ही बुलंदसेना लाईक करा. संध्याकाळचे सहा वाजले, तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस.